नमस्कार मंडळी, मी ना आज अळूवड्या बनवत आहे आणि मला कुकरलाच बनवायच्या आहेत, कारण की मला डाळ भात पण लावायचा तर त्याच्यामुळे. हे बघा, मी दाखवते त्यासाठी मी काय काय घेतले. ही अळूवड्याची पानं आहेत, हे बघा, ही ना पानं थोडी काळसर असतात. अळूवडी ज्याला ब-, बनवतो ना अळूवडी, ती काळसर असतात आणि जे भाजीचं असतं ना थोडं डार्क नसतात, लाईट असतात असे, म्हणजे हिरवी असतात. हे बघा, ही काळ मी ना ह्याचे बघा हे असे साल काढून घेतले, आधीच काढले मी. हे बघा, हे बघा असं ह्याचं वरचं हे आहे ना सोलून काढलं आहे, शिराळे असे. आता दाखवते काय काय घेतले त्याच्यासाठी. हे आहे बेसनचं पीठ, दोन वाटी ना मी बेसनचं पीठ घेतले. हे बघा एवढं पीठ आहे. त्याच्यात मी टाकणार आहे हा माझा खामकरचा मसाला आहे. हे बघा कसं तिखट एक, हे बघा दीड चमचा तिखट टाकले, हे अर्धा चमचा हळद, हा गरम मसाला टाकलाय टेस्ट येण्यासाठी, एक चमच टाकला हा हा वाला.
आंबे काठी आजोबा.
आणि ना हा अर्धा चमचा मी मीठ टाकते. आणि हे ना कोकमचं पाणी आहे बघा मी घेतलं, एवढं पाणी घेतलं.
हो.
आता ना हे थोडं थोडं पाणी टाकून ना मिक्स करून घ्यायचं आहे, अशा प्रकारे ना मिक्स करून घ्यायचं.
चोर वगैरे चोर चोर. मम्मी चोर असतात हे दोन्ही. मम्मी मम्मी मम्मी.
हे बघा ना, मी ना एवढं हे भिजवलं आहे बघा, हे एक ग्लास ना मी पाणी टाकलं, जेवढं आपल्याला सुकं पाहिजे असं जास्त हे नको म्हणून. हे बघा असं एवढं असं घट्टसर केलं आहे बघा, लागायला पाहिजे ना त्याच्यामुळे. हे एक ग्लास मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. हे बघा असं हे उलटं घ्यायचं आहे, उलट्या बाजूने, इकडे सरळ बाजू आहे, अशी उलट. तुम्ही कसं बनवता ते ह्याच्यामध्ये ना व्हाया सफेद तीळ पण टाकू शकतो, ओवा पण टाकू शकतो जरा टेस्ट येण्यासाठी. जर आपल्याला जाड पाहिजे असेल ना तर जास्त बेसन लावायचं, कमी पा-, म्हणजे कुरकुरीत असं व्हायला पाहिजे असेल तर कमी बेसन लावायचं. माझ्याकडे ना पानं ही असल्यामुळं मी दोन लावणार आहे बघा, एकावरती एक. सिंगल पानावरती पण लावू शकतो आणि रोल करू शकतो, असं काही नाही.
हे बघा असं व्यवस्थित सगळं पूर्ण लावून घ्यायचे. तर मी त्याचा ना रोल करते. हे बघा हे बघा हे ना आता हे तिसरं पण झालंय. माझ्याकडे ना सहा पानं होते ना, त्याच्यामुळे मी असं एकावरती एक डबल लावलं. सिंगल पण लावू शकतो, असं काही नाही. हे बघा असं हे ना मला ना आता कुकरला लावायचं ना, म्हणजे कुकरचा डबा आहे, एका डाळ मी डाळ भात लावते आणि एक डबा असंच राहतोय ना, त्याच्यामुळे एका डब्यात हे लावून टाकते, ठेवून घेते. परत उकडायला दुसरे करण्यापेक्षा त्याच्यातच लावून. हे बघा हे बघा असं झालंय. आणि आता मी कुकरला लावायला ठेवते. मी ना चार शिट्या काढून घेते, बंद करते आता गॅस. चार झाल्यात ना म्हणून. हे बघा ना आता मी कुकर खोलते, गरम आहे. हे बघा अशा झाल्या, गरम आहे ना त्याच्यामुळे थोडं थंड होते आणि मग मी कापते. हे बघा मी ना अशा प्रकारे बघा कापून घेतले. ती एक ठेवले, ही नंतर करते. हे बघा आणि मी आता तळून दाखवते. हे बघा आता तेल तापलंय ना, मी तळते. हे बघा अशा झाल्या, छोट्या छोट्या केल्या. असं व्यवस्थित गरम झालं ना लगेच होतं. आमच्याकडे ना माझ्या मुलीला क कडक पाहिजे आणि बाबूला आणि मिस्टरांना ना नरम असं थोड्या पाहिजे. हे बघा छान होतं, लगेच गरम गरम आहेत ना त्याच्यामुळे. हे बघा अशा मी केल्या. एकदम जास्त पण ना फास्ट नाही गॅस ठेवायचं.
जास्त पण ना फास्ट नाही ठेवायचं, नाही तर करपतात ना. जरा ठेवायचं. एवढ्या मी हे केलं. हे बघा अशा हे बघा अशा प्रकारे ना माझ्या झाल्या ते बघा अशा मी केल्या. गरम आहे ना बघा, या कुडकुडीत थोड्या मी केल्या, छान झालं ते बघा. आणि ना अशा पूर्ण भरलेली पाहिजे बघा. कसं झालं आजच्या अळूवड्याचा, म्हणजे मी कशा बनवल्या, याच्यामध्ये अजून काय टाकायला पाहिजे का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.